बघू शकता शाळीग्राम हा मेन आहे, पुण्यावरून मागवलाय आविष्कार. बल्लाल बल्लाल ही खडी उडी. So hello guys, welcome to our new video. तर आज चाललोय मी शाळेत, जिथे आम्ही 10वीपर्यंत शिकलो. सगळी मित्र भेटणार आहेत 10वीपर्यंतचे, दाखवायचं आहे. त्या शाळेत अजून एक व्यक्ती शिकलाय, तो आत्ता खूप मोठा यूट्यूबर झालाय. तर तुम्हाला ते दाखवायचं आहे. ओळखा तुम्ही कोणता यूट्यूबर आहे तो जो त्या शाळेत शिकलाय. तर तेच आता गाडी काढली, चाललोय, सगळे मित्र येणार आहेत, तर तेच दाखवतो तुम्हाला. आता सर्वात पहिले जाऊ प्रणितच्या इथे, प्रणितला घेऊ. प्रणित पण 10वीपर्यंत माझ्यासोबत होता. तर आता चाललोय प्रणितच्या इथं. तर आता घेतलाय प्रणितला, आता चाललोय डायरेक्ट कॉलेजला. लाजतोय प्रणित ब्लॉगमध्ये यायला. रितेश मध्ये आलाय. आता बघू अजून किती पोरं आलेत, दाखवतो कॉलेजच्या इथं जाऊन. तर आता सगळी पोरं जमलो इथं आविष्कारच्या दुकानाच्या इथे. बघू शकता शाळीग्राम हा मेन आहे, पुण्यावरून मागवलाय. हा. आणि हा आविष्कार. काका आले. तर आता अजून जमतायत हळूहळू पोरं.
बोलत बोल ना.
तर वरुण धवन.
अरे भाई
नाग्या
हस ना.
डोरेमॉन डोरेमॉन.
नंतर क्रॉप कर रे.
तर आता चाललोय सगळी. हे बघा हे मामा किती वर्षापासून आहेत. आम्ही होतो तेव्हा पण इथंच होते आणि आता पण इथंच आहेत. हा नको, नको. नंतर नंतर आलो आलो
इंटरव्ह्यू घे बाबांचा, असं करतोस तू. मामाने किती वर्ष काम केलं आज आपल्याला चिंच बोर द्यायची.
आज. ही आमची शाळा.
हे आमच्या मामांचं केबिन.
ही इकडं नवीन शाळा बनते. आणि अजून एका माणसाची ही शाळा आहे. कमेंटमध्ये सांगा मला कोणाची शाळा आहे, लास्टला सांगतो तुम्हाला.
एक एक जायचं का? एक एक जायचं का? बोलायचं शाळा बघा. अनुराग डॉन वाटतोय रे.
नको चल, सगळी जाऊ एकदम.
अनुराग डॉन वाटतोय.
ई अरे बघ, हे चालू आहे, शाळा चालू आहे, शाळा चालू आहे. शाळा चालू
अरे पेपर आहेत, नापास झालं त्यांचं, माहितीये का?
आहे.
मग किती सोडे हे फिरून येऊ चल ना, नंतर फोटो काढू.
हा काय बोलतो?
वर्गा बिर्गात जाऊ.
हम्म.
हॅलो हॅलो हॅलो.
तर आता वरच्या वर्गात चाललोय हा.
नंतर तो पडत गेला.
जाऊन ये.
हा ते पहिल्यांदा सहावीच्या वर्गात पडला, नंतर तो पडत गेला, सगळ्या थांबला. ही आमची या इथं जाऊ सायन्स क्लास मधनं आणि तिकडे निघू.
ही आमची सायन्स लॅब. पण इथं कधीच नाही आलो.
बेंच कधी वापरायलाच नाही भेटले आता.
कधीच नाही. तू सायन्स आहे ना?
हे बघ, दिसतंय बघ, क्रॉसर दिसतंय असा.
काय दिसतंय? हा. लय वाईट. ही कस्टडी आहे आमची, इथं आम्हाला ठेवलेलं. आम्ही मॅटर केलं तेव्हा. साप साप साप.
ती घे ना.
प्रणीत सांग काय आहे? खेकडा आहे का?
अरे
यो बाय, यो बाय.
हॅलो गाईज, बघा ही माझ्या मित्राची खोपडी आहे.
नाही नाही, यांनी ब्लॉग बघितले.
त्याच्या फणावर
ही हा सेंट चांगला आहे का बघ ना, मारायचं का?
पैपाचा असेल नाही तर बनवलेला.
नाही नाही, आम्ही 18-19 बॅच, 10वीपर्यंत इथं होतो. ए हा नववीचा वर्ग, नववीचा वर्ग आहे हा. घुसा घुसा, लॉक आहे काय? हा मग घुसा ना.
नववीच आहे का?
हा आमचा काय नववीचा वर्ग. इथं कुठं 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 नाही, कोण पण कुठं
मी पाहिजे
नाही, मधी पोरी बसायच्या, अर्धी तिकडं अर्धी इकडं.
ए, हे कुठं आलं पहिले आपल्याला?
अरे वर्ग प्रतिनिधी, अरे आपले पोरं
माझं चॅनल आहे काही.
आयुष्याचं चॅनल आहे.
अजून टाक काहीतरी पुढे, अजून पुढे टाक काहीतरी.
आधी दिले
अजून टाक पुढे काहीतरी.
आम्ही सगळ्या वर्गात बसलोय गाईज. हा आमचा शेजारचा वर्ग.
नववी बचा फुल पाहिली पोरं.
ए, इथं नको जाऊ, इथं नको जाऊ.
इथं नको जाऊ, फुल पाहिजे पोरांचा वर्ग आहे हा, नववी बचा वर्ग आहे, फुल पाहिली पोरं.
हा पण नव्हता, हा मराठीवाल्यांचा होता. हा बा होता. हे काय केलं इथं?
अरे, डायरेक्ट गेला आपल्याला ओपन.
काय आमचा वर्ग तोडलाय.
गाईज, इथं पण बसलेलो आहे आम्ही कधी कधी.
वर्ग आमचा तोडलाय, आम्हाला खूप आता सॅड फील होतंय.
भाई, तो घे, तो घे, व्ह्यू घे, व्ह्यू घे.
हो बाई.
चला चला.
मला कुपेने मारलं, शेजारी मनीषा मारत. ए, बाबांनो, इकडे. जायचं शाळेची विजिट करता करता होऊन जायचं.
ह्या याच्यामध्ये बसलोय का रे कधी?
ए, याच्यामध्ये ना आपण कोणत्या पेपरला होतो माहिती का त्याच्या? ए, इथं बसायचं पण कुठल्या तरी वर्गाला.
आपला
पाचवीचा वर्ग दाखवतो, पाचवीचा स्टार्टिंगचा वर्ग आमचा. हा बा, हा होता.
ए, हा वर्ग होतो आपण पाचवीला.
पाचवीचा वर्ग काय आमचा. स्टार्टिंग इथनं गेली आम्ही. परांजपे मॅडम होत्या. बेंच घाल झालं.
मला कुठेही बसायचे काही, मला जाम शिक्षा व्हायची. मी शेवटच्या वेळेस पहिल्या वेळेस जायचो, कुठेही जायचो.
तुझं मनोगत व्यक्त करा.
आपण हुशार पोरांचं मनोगत घेऊ इथं काहीच.
सोमेश जल्दी तुमचं मनोगत व्यक्त करा.
मनोगत व्यक्त करा.
मी या वर्गातलाच नाहीये भाई.
हा.
ते मग खालच्या वर्गात जाऊन ये.
हा एक पोरगा आला आमचा.
ब्राईटनेस वाढव, ब्राईटनेस.
हा? हा हा आधी संगीत कक्ष होता, पण आता त्याला वर्ग करून टाकलाय. हा, वर्ग करून टाकलाय त्याला.
अरे, आम्ही यायचो, मी आणि त्याच्या होतो.
नाही, कार्यालय नव्हतं आलं इथं. हो, पण तिथून हा.
एसी लावली वाटतं आतमध्ये.
संगीत लॅब झाली. संगीत लॅब बोलतोय.
संगीत लॅब, इथं कम्प्युटर लॅब होती, पण आता इथं संगीत कक्ष झालाय.
संगीत विभाग.
आता आलोय थर्ड फ्लोअरला. इथं हा थर्ड फ्लोअरचा वर्ग. इथून बघू शकता काहीच खाली शाळा.
हे वरचे वर्ग घेतोय रे मी. हे एक इकडे रे. अरे वरचे वर्ग इथं खूप कॉपी व्हायची.
हम्म. खूप
जास्त. आम्हाला हेच वर्ग आवडायचे, जास्त भेटत नव्हते. हा ना, इथे कॉपी व्हायची.
हम्म.
आमच्या वेळी असं नाही, आमच्या अंतर
हम्म. बरोबर. हा.
ऐक ना, तो अनुराग बोलतो, मी नाही बोललो इथं कॉपी व्हायची.
हा.
अनुराग बोलतो हो कॉपी व्हायची. तर शालिग्राम बोलतो पोरींमध्ये बसतो, तुला कसं माहिती?
ओपन आहे, ओपन आहे.
इथं मुतारी आहे ना, इथं आम्हाला कधी मुतून द्यायचे नाही, आम्हाला बाहेर टाकायचे मुताला. इकडे गायकवाड सर असायचे सर. आता पाहूयात कोण आहे. नको, प्रिन्सिपल रूम आहे, चेष्टा नको इथं करायला. सौरभ सर आहेत. हा, सौरभ सर पण.
थांबा थांबा पुढे.
जिम मध्ये जाऊ आम्ही.
नाही नाही, तेजाला माहिती, तेजाला माहिती ना इथे काही तेजाला भरपूर माहिती इथं.
ही बघा, ही जिम आहे. हे बाई.
नाही, यो इकडे वाढला का चांगला रे. मोठी जागा होती गाईस.
मीटिंग चालू आहे हळूहळू. नववीचा होता, नववीचा.
आठवीचा होता, नववीचा वरती होता, आठवी.
हा गाईज, आठवीचा वर्ग. आठवी.
आठवीचा वर्ग, मोरे मॅडम
हम्म.
अरे पुढे आपण बोला म्हणजे कोण?
शिक्षिका.
नल्ला तो नल्लाच राहिला.
ए, नाव नका घेऊ. बरीच जण बघतात.
मग काय घातलं? चला इकडे तेव्हा
चला चला, वैभव तुझी नंबर देते.
चला.
नाही, सोमेश आहे पुढे? सोमेश,
हा चला चला चल ना.
सोमेश, सोमेश पुढे.
हे चल ना, चल ना. हे चला चला.
प्रणित बघ कसं पुढे गेला.
गायज, या आमच्या
शाळा भेटीसाठी आलेत का?
नववीच्या मॅडम.
किती आहेत सगळे, पण सगळ्यांचे चेहरे बदलले. हे सगळे सेम बॅचचे आहेत.
हो, सगळी दहावी, सगळी एका बॅचचे. संवाद संवाद
हा, माशाळकर मला.
संवाद इकडे.
संवाद बासे.
संवाद वाचला बांगड्यात.
मला होते ना, मी नववीला तुम्हाला होते ना क्लास.
हो सर.
दहावीला नंतर आले तुम्ही. दहावीला काय मॅडम, काय मॅडम?
तुम्ही का शाळा बघायला आले का?
हो.
ते हा जुन्नरकर ना?
बस.
हा, बरोबर. आठवले मला सगळे आठवले. हा दत्ती आपला. बघ, केवढे आठवले. भरपूर आठवले.
संवादला नाही विसरल्या मॅडम.
संवाद बासे मला आठवलं ना, नावासकट आठवलं.
हो.
हो, आठवते, चेहरा आठवते.
हे जाधव सर. आता मुख्याध्यापकांनी आम्हाला वर बोलून घेतलंय माझ्या विद्यार्थ्यांना. भाऊ काय बोलताय?
पुढे ना तू.
मी पुढे येऊन काय करू?
माझ्याकडे काहीच नाही. सरांनी बोलवले.
हो, हे मुख्याध्यापक झालेत आता शिंदे सर. आधी आम्हाला काय शिकवायचे रे आम्हाला?
मराठीचा विषय शिकवायचे. आता ते मुख्याध्यापक झाले.
हम्म?
आमचे गायकवाड सर होते.
काय
वाईट कर, वाईट कर, ते अपलोड नाही करणार तो.
काय करणार आहे बाबा?
हा, भूगोलाला होते.
पहिले शिक्षक होते ते आणि आता मुख्याध्यापक झाले. बघू शकता, आम्हाला बोलून घेतलंय डायरेक्ट. चहा पाणी मागवा.
जावई जाम मार.
गाय दा युवराज झिरे पहिले महिला मंडळामध्ये होता, नंतर आमच्यात आला. <laughs> महिला मंडळामध्ये होता. हा? नाही दिसतो मी बरोबर.
मी पप्पा मला इथे घेऊन आले, आमचा एक कांड झालेला तेव्हा आम्हाला सर बोललेले का तुम्ही बसा बोललेले आणि मी पण बसलेलो. मग आम्हाला मुख्याध्यापक सर बोलले का तू तांबरे, तू विद्यार्थी आहे, तू नाही बसायचं. मग मला उठवलेला.
बघितलं, म्हणजे एवढी तरक्की झाली की आज प्रिन्सिपल सर त्याला म्हणतायत की ये बाळा बस.
बस,
जे प्रिन्सिपल सर बोललेले की तू इथनं तू उभा राहा, बसा जरा, हा, आज तेच बोलतात की बस.
तू विद्यार्थी आहेस.
म्हणजे भाईनी करून दाखवलं. आले तुफान किती.
बाकी आता लास्ट इयर वगैरे असं चालू असेल.
हो.
लास्ट इयर सगळ्यांचे.
हा, 16 नंबरचा
हा, तो हा.
तो कॉर्नर पाडायला घेतला, तर आता ते हॉल थोड्याशा दिवस ठेवायचं आणि तो एल त्याच्यामध्ये तो 16 नंबर काढून टाकला जाणार आहे. NCCचा रूम, शाशीचा रूम, आता काढून टाकलं.
अच्छा, हा. तो हॉल वगैरे तो.
ही बाजू आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस ही पाच वरती आहे या बिल्डिंगच्या, त्यावेळेस ही बाजू सगळी जाईल. डायरेक्ट 2025 एंडिंगला ही बिल्डिंग डिमॉलिश.
इथे ग्राउंडच राहणार का?
तर मागाशी जिम नाही दाखवली तुम्हाला, आता जिम दाखवतो. अरे एकच साहित्य राहिलंय रे, बस चल एक सेट मारून घे, एक सेट मारून घे पटकन.
शेट मारायचे सर इथे बघ.
सर, हे सर काय म्हणते गाय, ही जिम नाही, हा बेकार वर्ग आहे. इथं पोरांवर
थांबा,
हॉल आहे इथं स्पोर्ट्सचे, म्हणजे नाही का गट वगैरे पडायचे,
बाकीचे काय पण व्हायचं इथं, काही व्हायचं, काही मूवी पण दाखवायचे इथं.
लांबुडी, कॅरम वगैरेचे सगळे, म्हणजे बायला पोरांचे
बॅडमिंटन सगळं काही होतं.
सिटअप्स, पुशअप,
खडी उडीला फुल मजा.
एक खडी उडी मारून दाखव रे आम्हाला. खडी उडी, खडी उडी. बल्लाल बल्लाल, ही खडी उडी.
मोठा सीन झाला इथं काय.
बेकार पडलाय.
बेकार पडला, बेकार.
आणि मला हलकीशी चावल होती की असं काहीतरी होणार आहे.
का पडणार आहे तो. हा ओलं होतं, पाणी होतं तिथं.
तिथं पाणी होतं आणि नेमकं काहीतरी झालं.
सीन म्हणजे अतिशय
गाईज, इथे आमचं स्नेह संमेलन व्हायचं, इथे आम्ही बसायचो.
आणि आर्यन,
हे बघा, हे स्टेज.
हा स्टेज आमचा.
त्याचं नाव आर्यन आहे. आर्यन कॉन्टेंटचा बादशाह आहे.
मॅडम आहेत अजून. चला चला चला. या मॅडम आमच्या.
ही आपली संगणकाची लॅब. आपल्या मॅडम नवीन लॅब आहे.
या नवीन लॅब आहे, ही नवीन लॅब आहे.
याला सारखे न्यायचं.
या पहिलेपासूनच्या आमच्या मॅडम.
या पण.
या पण, या मॅडम नवीन आले फक्त.
तो काय ते नळावरचं सांग विषय.
हा, अरे रात्र झालती एकदा आणि तिथं आम्हाला XYZ सरांनी नाही का भांडी भांडी धुवायला नेला, तिथं कामच काढला होता. कॉलेज वगैरे होते.
लॅब टेस्टिंग करून दाखव रे काहीतरी.
इथं आहे हे झाडाला मारायला लागतं. हा, पाणी मारायला लागतं. हे केमिकल डेंजर जरा.
किती
तो आणि
कशाला घेतो?
सोडली.
तर आज येऊन खूप छान वाटतंय.
नाही, आणि
सगळेजण इकडे आहेत.
नवीन नवीन म्हणजे नवीन नवीन म्हणजे
जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
जुन्या आठवणी. देशमुख मॅडमला भेटूया.
मॅडम बरे आहेत ना?
मस्त मजेत.
हो हो हो, मस्त मस्त मजेत.
एकदम मजेत मॅडम.
छान वाटलं मॅडम भेटून परत एकदा.
अरे काय ओळखलं मग सगळ्यांना.
मराठीलाच होतं ना का इतिहासात?
नाही मॅडम, आठवीला मराठीमध्ये शिकवायचे.
नाही, मराठीला.
मॅडम यायच्या, मारायच्या, निघून जायच्या, बाकी काय नव्हतं. मजेत मजेत. सगळे बॅच तुम्ही आला.
हो.
सगळे आला.
हे आमचे संगीताचे sir, Saurabh sir. Saurabh sir.
Saurabh sir संगीत विषयाचे सर, संगीताचे सर म्हणतात.
संगीत संगीत विषयाचे सर सौरभ.
ती माझ्या कपाटात कुणी ठेवलेलं मला माहिती नाही, फक्त माईक होता. मला वाटतं मयूर.
अरे फायनल सर. तर आता नवीन बिल्डिंग बघायला चाललोय.
जय जय भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव.
हा नवीन कॉलेज, शाळा म्हणजे.
नाही, काहीतरी चांगली केली म्हणजे शाळा स्ट्रक्चर एक भारी वाटते. आम्हाला पण गेला आता व्लॉग मध्ये.
हा.
मोठा चेंजेस, सगळ्यात मोठा चेंजेस.
आई शप्पथ.
इथं पण जातील पोरं आता.
पोरं घेऊन बसली आता.
लपून बसतील.
नाही, पण पहिले की पोरं राहिली काही आता इथं. आम्ही असतो तर आम्ही कुठे गेलो असतो?
आम्ही असं जाम मजा गेली. पहिले बेसिंग मध्ये तोंड धुणारे विद्यार्थी आम्ही येते.
<laughs> तोंड धुतलंय.
तोंड धुतले.
तर हे होते आमची शाळा ना. अजून एकाची होती, मी आधी बोललेलो. कोणाची होती आधी? सीमा लेजंड. तो पण या शाळेमध्ये शिकलाय काय.
लिजंड सगळी या शाळेत सगळी आम्ही पण आम्ही जाम मोठे लिजंड आहेत.
हा, सगळे सगळे हा. सगळे लेजंड.
दिसते मागं.
सगळे लेजंड या शाळेत शिकले गाईज. आम्ही पण.
Ultra legend.
ए थांब ना यश, तिथे जातो.
वाटलं पाचच्या खाली
नाही, चारच्या खाली केलं. आमचं काहीतरी सिरियस.
500 ना, मग आपण किती समज 2 तास खेळलो समज.
तर सगळं भेटणं वगैरे झालं, मजा आली, जुन्या आठवणी ताज्या झाल्या. तर आम्हाला वाटलं आत्ता तोडणार आहे शाळा 1-2 आठवड्यात, पण नाही, अजून आहे एक वर्ष, नंतर मग तोडतील. आम्ही आलो.
तोडले आता.
हां, वर्ग वगैरे घेतले तोडायला. तर हा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.